विश्व अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये भारताचा पराभव झाला. या पराभवाची समीक्षा प्रत्येक भारतीय चाहता करत आहे. कोणी म्हणतंय भारतीय संघाची संघ निवड चुकली, कोणी म्हणतंय सलामीवीर असेल, रवींद्र जडेजा असेल, का अशा पद्धतीने संघ निवडला? कारण काही असो, प्रत्येक चाहता आपापल्या पद्धतीने समीक्षा करत आहे. मात्र भारतीय संघाने हा सामना का गमावला? काय काय कारणं होती की जी कारणं भारतीय संघाने थांबवायला हवी होती? कोणकोणत्या गोष्टी भारतीय संघ रोखू शकत होता? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच गोष्टींचा विचार करूया की भारतीय संघ नक्की कुठे चुकला. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. न्यूझीलंडचा संघ आणि भारतीय संघ या 5 दिवसांमध्ये 6 दिवसांमध्ये ज्या पद्धतीने खेळला त्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर new zealand संघ नक्कीच वरचढ ठरला. अगदी पहिल्या दिवसापासूनच new zealand संघाचं पारडं जड होतं, शेवटच्या दिवसापर्यंत तीच परिस्थिती पाहायला मिळाली. भारतीय संघ कुठे चुकला? सगळ्यात पहिली चूक जर आपण भारतीय संघाची पाहायला गेली तर भारतीय संघाला दोन्ही डावामध्ये पुरेशी धावसंख्या उभारता आली नाही. पहिल्या डावामध्ये भारतीय संघाने ज्या पद्धतीने सुरुवात केली होती ती पाहता भारतीय संघ 300 पेक्षा अधिक धावा ओलांडू शकेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र मधल्या फळीचं आणि तळाच्या फलंदाजाचं अपयश भारतीय संघाला भोवलं, हे एक सर्वात महत्त्वाचं कारण आहे. दुसरं जर आपण कारण पाहायला गेलं तर दुसऱ्या डावामध्ये ज्या पद्धतीने भारतीय संघाने फलंदाजी केली ती भारतीय संघाच्या पराभवाचं आणखी एक कारण आपण म्हणू शकतो. म्हणजे ज्या पद्धतीने सुरुवात झाली होती, रोहित शर्मा आणि शुभमन गिलने सुरुवात केली होती, ते पाहता भारतीय संघ दुसऱ्या डावामध्ये न्यूझीलंडला किमान 180 ते 200 धावांचं लक्ष देणं आवश्यक होतं. मात्र तळाच्या फलंदाजांनी पुन्हा एकदा हाराकिरी केली, मधल्या फळीने देखील तोच कित्ता गिरवला ना. उपकर्णधार, कर्णधार रवींद्र जडेजा, आर अश्विन यांना कुणालाही आपल्या प्रतिभेला साजेशी कामगिरी करता आली नाही. त्याच्यामुळे दुसऱ्या डावामध्ये भारतीय संघाला केवळ 170 धावांमध्ये समाधान मानावं लागलं, ज्यामुळे 140 धावा न्यूझीलंडला करणं अगदी सोपं होतं. 53 षटकामध्ये त्यांनी हे विजयी आव्हान पूर्ण केलं आणि भारतीय संघाला पराभवाची चव चाखायला लागली. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं जर आपण कारण पाहायला गेलं तर तळाच्या फलंदाजांचं अपयश. भारतीय संघ आणि new zealand संघाच्या जर आपण तळाच्या फलंदाजांचा जर अभ्यास केला तर लक्षात येईल की ज्यावेळेस न्यूझीलंडचा संघ फलंदाजी करत होता त्यावेळेस त्यांच्या धावसंख्येला आकार देण्यामध्ये शेवटच्या फलंदाजांचा फार मोठा भाग होता. कायली जेमिसन असेल, टीम साउदी असेल, ट्रेंट बोल्ट असेल, यांनी आपल्या फलंदाजीने भारतीय गोलंदाजांना त्रस्त केलं. त्याच्यामुळेच new zealand संघ पहिल्या डावामध्ये आघाडी घेऊ शकला आणि तीच आघाडी भारतीय संघाला चौथ्या डावामध्ये, तिसऱ्या डावामध्ये फलंदाजी करताना अडचणीची ठरली. हे एक महत्त्वाचं कारण आहे. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर या सामन्यामध्ये आपण जर पाहायला गेली तर मोठ्या भागीदारींचा अभाव.
कुठलाही कसोटी सामना जिंकण्यासाठी प्रत्येक संघाला छोट्या छोट्या भागीदारी आवश्यक असतात आणि हीच गोष्ट भारतीय संघाला नडली. कुठल्याही भारतीय खेळाडूने म्हणावा अशा पद्धतीने मोठी पार्टनरशिप केली नाही. सुरुवात चांगली केली, मात्र त्या सुरुवातीला एका मोठ्या पार्टनरशिपमध्ये कन्व्हर्ट करणं कुठल्याही खेळाडूला जमलं नाही, जे भारतीय संघाच्या पराभवाचं एक महत्त्वाचं कारण मानलं जाते. सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं कारण जर आपण पाहायला गेलं तर भारतीय गोलंदाजांची प्रतिभेला साजेशी कामगिरी झालेली नाही. जे 5 गोलंदाज भारतीय संघाच्या अंतिम सामन्यासाठी निवडले गेले होते पैकी केवळ 2च गोलंदाज आपल्या प्रतिभेला साजेशी कामगिरी करू शकले. मोहम्मद शमी आणि ईशांत शर्मा वगळता कुठल्याही गोलंदाजाला फारशी चमकदार कामगिरी करता आली नाही. 2 स्पिनरचा जर आपण विचार केला तर आर अश्विन आणि रवींद्र जडेजा यांना पुरेशी गोलंदाजी देखील दिली गेली नाही. याच्यामध्ये अश्विननी काही बळी पटकावले, मात्र ते सामन्याचा निकाल पलटवण्यास सक्षम असे नव्हते. जसप्रीत बुमराहचा जर विचार केला तर त्याला दोन्ही डावामध्ये पुरतं अपयश आलं आणि याच सगळ्या चुकांमुळे भारतीय संघाला अंतिम सामन्यामध्ये पराभवाचं तोंड पाहावं लागलं.